नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण RRB Group D म्हणजेच रेल्वे भरती 2025 आज रोजी जो काही पेपर झालेला आहे मित्रांनो, 16 डिसेंबर 2025 आज रोजी झालेला पेपर, या पेपरमधील आपण करंट अफेअर्स आणि GSवरचे प्रश्न पाहणार आहोत. किती प्रश्नांची उत्तरं आपल्याला अचूक देता आले, पेपर पॅटर्न कसा होता हे आपल्याला या ठिकाणी आजच्या सेशनमध्ये कळून जाईल. आणि मित्रांनो, असेच प्रश्न आपल्याला RRB NTPCला पण येणार. ओके, कारण रेल्वे भरतीला अशाच पद्धतीचे प्रश्न येतात. तुम्ही जर यापूर्वीचे सेशन बघितले असाल तर त्यामध्ये तुम्हाला करंट अफेअर्स आणि सोबतच GSवरचे प्रश्न पाहायला मिळाले मित्रांनो. आणि करंट अफेअर्सवरती जास्त फोकस करायचा आहे, ठीक आहे. त्यासाठी आजचा हा सेशन RRB NTPCची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबत व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज तुम्हाला फ्रीमध्ये आपल्या या चॅनलवरती शिकायला मिळत जाईल. आता प्रश्न बघा काय विचारलं होतं आपल्याला की भारतीय रेल्वेतील मार्ग लांबीनुसार म्हणजे रूट लेंथ सर्वात मोठे रेल्वे झोन म्हणजे क्षेत्र कोणते आहे, असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी केलेला आहे मित्रांनो. आता या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग, भारतीय रेल्वेतील मार्ग म्हणजे लांबीनुसार सर्वात मोठे रेल्वे झोन कोणते आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय बी, उत्तर रेल्वे, यालाच नॉर्थन रेल्वे असं म्हणायचं. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करूया. प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण आपण या ठिकाणी बघत असतो मित्रांनो, ठीक आहे. जर परीक्षेला आपल्याला स्पष्टीकरणाच्या आधारावरती किंवा प्रश्नाशी रिलेटेड दुसरा प्रश्न विचारला तर उत्तर देता आलं पाहिजे, म्हणून आपण दररोज विश्लेषणासह क्लास या ठिकाणी घेत असतो. आता स्पष्टीकरणामध्ये बघू शकता की उत्तर रेल्वे म्हणजे नॉर्थन रेल्वे हे भारतातील किंवा भारतीय रेल्वेतील मार्ग लांबीच्या दृष्टीने सर्वात मोठे झोन आहे. ओके, त्याचे मुख्यालय हे नवी दिल्ली येथे आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, हे झोन जम्मू काश्मीर, पंजाब, हरियाणा, दिल्ली आणि उत्तर प्रदेशच्या मोठ्या भागातून विस्तारलेले आहेत, ज्यामुळे त्याची मार्गलांबी ही सर्वात जास्त आहे. क्लिअर झालं? महत्त्वाचं आहे. NTPC परीक्षेसाठी हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय विचारलं होतं की सी राजगोपालचारी जयंती कधी साजरी केली जाते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो 10 डिसेंबर या दिवशी सी गोपालचारी यांची जयंती साजरी केली जाते. आता काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा, सी राजगोपालचारी हे भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल होते. त्यांची जयंती 10 डिसेंबर रोजी साजरी केली जाते. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, यावरती परीक्षेला प्रश्न विचारला तर आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय विचारलं होतं की गदर पार्टीची स्थापना कोणत्या वर्षी आणि कोणत्या ठिकाणी झाली? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय ए 1913 सॅन फ्रान्सिस्को या ठिकाणी एक गदर पार्टी याची स्थापना झाली होती. ओके, लक्षात ठेवा. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघूया. बघा, गदर पार्टी ही जी आहे ही एक क्रांतिकारक संघटना होती जी भारताला ब्रिटिश राजवटीतून मुक्त करण्यासाठी कार्यरत होती.
तिची स्थापना 1913मध्ये सॅन फ्रान्सिस्को येथे म्हणजेच अमेरिका येथे झाली. या संघटनेचे संस्थापक सदस्य आणि प्रमुख नेते लाला हरदयाल आणि सोहनसिंग भकना हे होते. या पक्षाने गदर नावाचे वृत्तपत्र प्रकाशित केले. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा, यावरती परीक्षेला प्रश्न येऊ शकते मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला, काय विचारलं होतं तर बघा स्क्रीनवरती दिसत आहे की मध्य रेल्वे म्हणजे सेंट्रल रेल्वेचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचा अचूक उत्तर असेल पर्याय डी मुंबई या ठिकाणी मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे की मध्य रेल्वेचे मुख्यालय हे मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे ज्याला आपण CSMT असं म्हणतो येथे आहे. मध्य रेल्वे म्हणजे सेंट्रल रेल्वे हे भारतीय रेल्वेतील सर्वात महत्त्वाचे आणि व्यस्त झोनपैकी एक झोन आहे, जे महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशाच्या काही भागांना जोडतात. ठीक आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा, बघा काय विचारलं होतं आपल्याला की भारतीय संविधानातील राज्य धोरणाचे मार्गदर्शन तत्वे ही संकल्पना कोणत्या देशाच्या संविधानातून प्रेरित आहे? जी राज्य धोरणाची मार्गदर्शन तत्वे आहे मित्रांनो, ही जी आहे ही संकल्पना कोणत्या देशाच्या संविधानातून प्रेरित आहेत? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय सी आयर्लंड. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघूया. बघा, भारतीय संविधानाच्या भाग 4 मध्ये समाविष्ट असलेली राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे म्हणजे याला DPSP असं म्हणायचं आहे, आयर्लंडच्या संविधानातून घेण्यात आली आहेत. ही तत्वे देशाच्या सामाजिक आणि आर्थिक लोकशाही स्थापित करण्याचे उद्दिष्ट ठेवतात आणि राज्य शासनासाठी मार्गदर्शन तत्वाचे कामे करतात. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला. बघा काय विचारलं होतं, प्रश्न क्रमांक 6 आहे मित्रांनो, 2025 ज्युनियर हॉकी विश्वचषकात भारताने कोणते पदक जिंकले? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए असणार आहे सुवर्ण, गोल्ड मेडल हे 2025 ज्युनियर हॉकी विश्वचषकात भारताने जिंकले. ओके, आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघूया की बघा भारतीय ज्युनियर हॉकी संघाने इतिहास घडवत हे पहिलं सुवर्ण पदक जिंकले मित्रांनो. ठीक आहे, ज्युनियर हॉकी संघाने, भारतीय ज्युनियर हॉकी संघाचा हा पहिला सुवर्ण पदक आहे, त्यासाठी हा जो पॉईंट आहे हा महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे, काय विचारलं होतं बघा, भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या मार्गावर लॉन्च केली जाईल? आता ही जी भारतातील आहे ती पहिली हायड्रोजन ट्रेन हे लॉन्च करणार आहे मित्रांनो, तर कोणत्या मार्गावर लॉन्च करणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी जिंद सोनीपत या ठिकाणी भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन या मार्गावर लॉन्च करणार आहेत. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण सखोल विश्लेषणामध्ये क्लिअर करूया. बघा, भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन जी वंदे मेट्रो म्हणून ओळखली जाईल.
हरियाणातील जिंद ते सोनीपत या मार्गावर लॉन्च केली जाणार आहे. ही ट्रेन पर्यावरणपूरक वाहतुकीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि कार्बन उत्सर्जन कमी करण्याच्या उद्देशाने मेक इन इंडिया उपक्रमांतर्गत तयार करण्यात आली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, ही जी भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन आहे जी वंदे मेट्रो म्हणून ओळखली जाते आणि हरियाणामध्ये जिंद सोनीपत या मार्गावर लॉन्च केली जाणार आहे. ठीक आहे, हे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाण्याआधी मित्रांनो, तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीने सखोल विश्लेषणासह आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये शिकायचं असेल तर आपल्या या Ignite Career Point या यूट्यूब चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाते. ठीक आहे, त्यासाठी आपल्या या चॅनलसोबत जुळून राहा. तुम्हाला दररोज फ्रीमध्ये आपल्या या यूट्यूब चॅनलवरती शिकायला मिळणार आहेत. आपण दररोज दुपारी 3 वाजता व्हिडिओज अपलोड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्याचसोबत आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. त्यामध्ये क्लासेसची PDF आणि क्लासेसची लिंक आणि सोबतच स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट त्या ठिकाणी आपण टाकत असतो. त्यासाठी आपल्या या चॅनलसोबत जुळून राहायचं आहे आणि दररोज फ्रीमध्ये स्टडी आपल्याला या ठिकाणी करता येणार आहे. ठीक आहे, तर बघूया पुढे आपल्याला प्रश्न काय विचारला होता परीक्षेला की 11 डिसेंबर 2025 रोजी महान कवी सुब्रमण्यम भारती यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय बी, 143वी जयंती. ठीक आहे, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करायचं आहे. तर बघा, सुब्रमण्यम भारती यांचा जन्म झाला होता मित्रांनो 11 डिसेंबर 1882. हे एक तामिळ कवी, पत्रकार आणि स्वतंत्र सैनिक होते. ठीक आहे, 11 डिसेंबर 2025 रोजी त्यांची 143वी जयंती साजरी करण्यात आली. त्यांना महाकवी भारती म्हणून ओळखले जाते. ओके, त्यांची राष्ट्रवादी कविता आणि सामाजिक सुधारणावरील लेखन हे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे यावरती आपल्याला सुब्रमण्यम भारती यावरचे महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे, परीक्षेला प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, याच्यानंतर परीक्षेला प्रश्न काय विचारला होता बघा की सुजलाम भारत ॲप ही कोणी लॉन्च केले? सुजलाम भारत ही जी ॲप आहे ही ॲप पर्याय सी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो CR Patil. ठीक आहे, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघूया. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की सुजलाम भारत ही जी ॲप आहे ही जलशक्ती मंत्रालयाने लॉन्च केले आहेत, जे जल जीवन मिशन अंतर्गत ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याच्या पुरवठा प्रणालीच्या डिजिटल व्यवस्थापनासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. केंद्रीय जलशक्ती मंत्री श्री CR Patil यांनी हे ॲप लॉन्च केले आहेत. लक्षात ठेवा, केले होते असं म्हणू शकतो आपण किंवा केले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला, प्रश्न क्रमांक 10वा. बघा काय विचारलं होतं की अलीकडेच भारतीय सैन्याने कोणत्या राज्यातील सर्वोच्च शिखर असलेले माउंट कागटोची ऐतिहासिक चढाई केली?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, अरुणाचल प्रदेश. या ठिकाणी भारतीय सैन्याने या राज्यातील सर्वोच्च शिखर असलेला माउंट काटगो ऐतिहासिक चढाई त्यांनी केलेली आहे. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा, भारतीय सैन्याने अरुणाचल प्रदेश राज्यातील सर्वोच्च शिखर असलेले माउंट काटगो 7060 मीटरवर ऐतिहासिक चढाई केली. या चढाईमुळे भारतीय सैन्याच्या साहसी आणि धैर्यवान कार्याचा गौरव झाला. अरुणाचल प्रदेशातील नैसर्गिक विविधता आणि सामरिक महत्त्व यामुळे मोहीम लक्षणीय ठरली. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, आपल्याला परीक्षेला काय विचारलं होता की स्वाहित दिवस कोणत्या राज्याशी संबंधित आहे जो दरवर्षी 10 डिसेंबर रोजी साजरा केला जातो? तर मित्रांनो, या प्रश्नाचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय बी, आसाम. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. बघा, स्वाहित दिवस हा दरवर्षी 10 डिसेंबर रोजी आसाम राज्यात साजरा केला जातो. खुदिराम बोरा या आसाममधील पहिल्या स्वातंत्र्य सैनिकाला याच दिवशी फाशी देण्यात आली होती. त्याच्या बलिदानाचे स्मरण म्हणून आसाममध्ये हा दिवस जो आहे स्वाहित दिवस म्हणून पाळला जातो. ठीक आहे, महत्त्वाची पॉईंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, यावरती परीक्षेला प्रश्न विचारला तर आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, काय विचारलं होतं की 2025चा चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार कोणी जिंकला? मित्रांनो, या प्रश्नाचा अचूक उत्तर असेल पर्याय सी, सुप्रिया साहू यांनी 2025चा चॅम्पियन्स ऑफ the earth हा पुरस्कार जिंकला. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. बघा, काय दिलेलं आहे, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रमाचा म्हणजे UNEP हा सर्वात मोठा पर्यावरण सन्मान असलेला चॅम्पियन्स ऑफ the earth 2025चा पुरस्कार यासाठी सुप्रिया साहू यांनी हे जिंकला. त्या तामिळनाडूतील वरिष्ठ अधिकारी आहेत आणि त्यांनी पर्यावरणाच्या रक्षणासाठी विशेषतः प्लास्टिक प्रदूषण विरुद्ध केलेल्या प्रयत्नपूर्ण कार्यासाठी त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला परीक्षेला काय विचारलं होतं तर मित्रांनो, टाइम मासिकचे 2025चा Time Entertainer of the Year कोणाला घोषित केले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय सी, लिओनार्डो डिकाप्रियो. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणात बघूया. बघा, जगप्रसिद्ध टाइम मासिकानो हॉलिवूड याचे एक अभिनेता आहे लिओनार्डो डिकाप्रियो यांना त्याच्या 2025 मधील कलाकृती आणि मनोरंजनाच्या क्षेत्रातील जबरदस्त कामगिरीसाठी Time Entertainer of the Year हा पुरस्कार घोषित केले आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. बघा, परीक्षेला काय प्रश्न विचारला होता की महाराष्ट्राचे पठार, खालीलपैकी कोणत्या अग्निजन्य खडकाने बनलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहिती आहे, पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो बेसाल्ट. ठीक आहे, आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघूया. बघा, महाराष्ट्रातील बहुतेक पठारी प्रदेश हे दख्खनचे पठार हा बेसाल्ट नावाच्या अग्निजन्य खडकाने बनलेला आहे. प्राचीन काळात झालेल्या ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडलेल्या लाव्हापासून हे खडक तयार झाले आहेत. बेसाल्टच्या विघटनामुळेच या प्रदेशात कापसाच्या पिकासाठी उपयुक्त असलेली रेगूर म्हणजे काळी मृदा तयार झाली आहेत. बघा, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा आहे, परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय विचारलं होतं की महाराष्ट्रातील कोणत्या नदीला वर्धा आणि वैनगंगा या नद्यांचा एकत्रित प्रवाह मिळवल्यानंतर प्राणहिता म्हणून ओळखले जाते? मित्रांनो, काय असेल या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो गोदावरी. ओके, आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणात बघूया. बघा, महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक असलेली गोदावरी नदीला तिची उपनदी प्राणहिता मिळते. प्राणहिता नदीचा उगम हा वर्धा आणि वैनगंगा या दोन प्रमुख नद्यांच्या एकत्रित प्रवाहातून होतो. या दोन्ही नद्या पूर्व विदर्भातून वाहतात आणि त्यांचा संयुक्त प्रवाह हे गोदावरी नदीला मिळतो. हे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचे प्रश्न होते मित्रांनो, 15 प्रश्न आपण या ठिकाणी घेतले. आता हे जे प्रश्न आहे हे तुम्हाला NTPCच्या एक्झामसाठी सुद्धा कामी पडणार आहे, कारण अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेला विचारलं तर आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. ओके, आपण आता यानंतर दररोज आपल्या या यूट्यूब चॅनलवरती क्लास अपलोड करणार आहोतच आणि करत आहोत सुद्धा मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही बघत असाल दररोज दुपारी 3 वाजता आपल्या या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. आता सोबतच आपण RRB NTPCचे सुद्धा व्हिडिओज अतिसंभाव्य प्रश्नांची सिरीज या ठिकाणी सुरू करणार आहोत. उद्यापासून तुम्हाला या चॅनलवरती RRB NTPCसाठीचे व्हिडिओज पाहायला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या या चॅनलसोबत Ignite Career Point या यूट्यूब चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. दररोज तुम्हाला फ्रीमध्ये या चॅनलवरती शिकायला मिळणार आहेत. ठीक आहे, त्यासोबतच तुम्हाला टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करायचा आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, मग भेटूया उद्याच्या सेशनमध्ये. आजच्या या सेशनमध्ये एवढंच. Thank you so much.